दिमाखदार सोहळ्यात majnu चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला आहे. येत्या 10 जूनला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणाऱ्या majnu या मराठी चित्रपटाचा नुकताच शानदार असा ट्रेलर लॉन्च झाला आहे. 3000 फुटावर जाऊन हेलिकॉप्टरद्वारे या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला होता. एवढंच नाही तर पहिल्यांदाच चित्रपट विश्वाच्या इतिहासात असा अनोखा ट्रेलरचा सोहळा पार पडला. यावेळी अभिनेता रोहन पाटील, नितीश चव्हाण, अभिनेत्री श्वेतलाना आहिरे, दिग्दर्शक शिवाजी दोलताडे आणि निर्माते गोवर्धन दोलताडे हे उपस्थित होते.
असो दुश्मनी करतो मन लावून, नादाला लागायचं नाही, आपल्या नादाला लागायचं नाही. एकदा सटकलं, एकदा सटकलं, एकदा सटकलं डोकं की.